अधिवेशन आलं की अंगणवाडी सेविकांच्या हक्कासाठी, पगारासाठी अधिवेशनात मागण्या होत असतात. परंतु भारतातील अंगणवाडी सेविकांची तुलना जपान, स्वीडन, जर्मनी यांच्याशी केली तर तिकडच्या अंगणवाडी सेविकांना होईकुशी लायसन्स आवश्यक असून यासाठी दोन वर्षाचा डिप्लोमा किंवा चार वर्षांचा पदवी अभ्यासक्रम बंधनकारक असतो. त्याचबरोबर लहान मुलांची देखभाल, शिक्षण, पोषण आणि आरोग्य व्यवस्थापनाबरोबरच पालकांशी संवाद व रिपोर्टिंग या प्रकारे कामाचे स्वरूप असते. परंतु भारतात केवळ दहावी व बारावीच्या आधारे अंगणवाडी सेविकांची पदभरती होत असून बारा हजार पासून ते आता वीस ते पंचवीस हजार पर्यंत प्रति महिना वेतन दिलं जातं. ह्यावरून एकच लक्षात येतं की शिक्षण देणाऱ्यांनाच आधी शिक्षण घेण्याची गरज आहे. सरकारने या महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचं स्पष्ट दिसत आहे, कारण मुलांना सक्षम करण्याचं हेच वय असतं. यासाठी शिक्षित कर्मचारी वर्ग असणं तेवढंच महत्त्वाचं. तर या विशेष रिपोर्टवर आपलं मत काय नक्की कळवा. तोपर्यंत पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.